S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्तानं राहुरी तालुका शिवसेनेच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन केलं गेलं. संत गाडगेबाबा महाराज आश्रम येथील विद्यार्थ्यांना शालेय गणवेश आणि फळांचं वाटप करत हा वाढदिवस उत्साहात साजरा झाला. यावेळी जिल्हाप्रमुख रावसाहेब खेबरे, तालुका प्रमुख सचिन म्हसे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना गणवेश आणि फळांचं वाटप केलं गेलं. तर सचिन म्हसे, दत्तात्रय कडू आणि प्रशांत शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्या निरोगी आणि उदंड आयुष्यासाठी प्रार्थना केली. संत गाडगे महाराज आश्रमाच्या वतीनं भारती खांडवे यांनी सर्वांचे आभार मानले. या कार्यक्रमाला सुनील शेलार, गणेश खेवरे, ओंकार खेवरे, दत्तात्रय गागरे, राहुल चौथे, कैलास शेळके, पोपट शिरसाट, हमीद पटेल, दीपक पंडित, भरत धोत्रे, नंदू हरिचंद्रे, अनिल खपके, सचिन लाटे, राजेंद्र गुंजाळ, ॲडव्होकेट तोडमल, अशोक खेवरे, शरफुद्दीन पठाण, रमेश खुळे, विठ्ठल सूर्यवंशी, श्याम नन्नोर, सतीश घुले, अवधूत सोलट, दत्ता शिंदे, अमित भागवत, शहाजी वराळे, विजय शिरसाट, गणेश कदम यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येनं हजर होते. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.